नाशिकचा सातपूर परिसर, शांत सकाळ. पण अचानक धडाड गोळीबाराचे आवाज. ऑरा हॉटेलमध्ये सुरू झाला प्रोटेक्शन मनीसाठी दहशतीचा खेळ. गोळ्या झाडल्या गेल्या, एक जण गंभीर जखमी झाला आणि त्याच क्षणी उघड झाला राजकीय जगतातील सर्वात भीषण कट. पोलीस तपासात नाव समोर येतं, रिपाईंचे जिल्हाध्यक्ष Prakash Londe. होय, तोच लोंढे, माजी नगरसेवक, नेत्यांच्या गोटातला परिचित चेहरा. त्याच्यासोबत त्याचा मुलगा दीपक लोंढे आणि दोन साथीदार. त्यांच्यावर कट रचून संगनमताने गोळीबार तडीस नेल्याचा आरोप. चारही आरोपींना पोलीस पकडतात, बेड्या घालतात आणि थेट न्यायालयात उभं करतात. प्रवेशद्वारापासून कोर्टाच्या पायरीपर्यंत "नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला" असं आरोपींच्या तोंडी वदवत धिंड निघते आणि जनता बघते ते पोलिसांचे कडक चेहरे. आणि न्यायालय सुनावतं चार दिवसांची पोलीस कोठडी. पण थरार इथं थांबला नाही. पोलिसांनी लोंढेंच्या कार्यालयाची झाडाझडती घेतली तेव्हा जमिनीखाली एक भुयार सापडलं. भुयारातून जाताच दिसला अंधार, बंद खोल्या आणि गुन्ह्यांचा गूढ इतिहास. या भुयारात पोलिसांना मिळाले दोन कुऱ्हाडी, एक चाकू आणि इतर संशयास्पद वस्तू. तळमजल्यावर दोन खोल्यांपर्यंत हे भुयार पसरलेलं होतं. तपासात उघड झालं की हे ठिकाण गुन्हेगारीसाठी अनेक वर्ष वापरलं जात होतं. Prakash Londe आणि त्याच्या गँगची धिंड काढणारे पोलीस आता म्हणतात, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे. पण हा बालेकिल्ला किती दिवस ठाम राहणार? आणखी कोणाचं नाव पुढे येणार? नाशिकचं राजकारण आता खऱ्या अर्थाने उकळतंय.